10,000, 100, 100, 10, 500, 11,000, 11 500, 600, 12,000, 12, 1200, 12 500.
11,000, 11,500, 12,000, 500.
अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो. कोबी 700 रुपये क्विंटल. वीर 333 का? माल तर सुपर आहे हो. कमी भाव गेला काय आज? पाहावं लागेल अजून मार्केट. 700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेली कोबी आपली आज?
हा, 11.5 रुपये.
कोणती व्हेरायटी आहे?
हा, वीर.
वीर 333.
हा, वीर 2.
02.
हा.
धन्यवाद. 1150 रुपये क्विंटल. ते एवढा विश्वास आहे ते इथे येऊन शेतकरी कधी खोटं नाही बोलणार. नमस्कार. गाव आपलं? तालुका?
कळवण.
कळवण. धन्यवाद दादा.
शेवटचा आपलाच गेलाय.
माऊली नमस्कार. आज किती माल आणला होता कोबी?
23 गोणी आणल्या होत्या.
काय भाव गेली आज?
17.5 रुपये एक 17.
कोणती?
हां, 02 व्हरायटी आहे.
मीडियम साईज ना?
हां, फुल मीडियम साईज.
02 व्हेरायटी.
हां,
आता आज काय भाव गेली? 1750.
1750.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
शेवटचे 1775 आहे, आपली गेली तेवढी.
1775 रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
इंशी कळवण.
कळवण. कळवणून खूप माल येतो. ठीक आहे, मीडियम साईज नाही का?
इथं फाडलेले बघा.
हां. 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचे. 1500 तुकडा आहे हा. 1500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. अद्रक
तिकडे तो.
3400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. अद्रक 3400 रुपये क्विंटल अद्रक. अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता. हा गेलेला आहे 4400 रुपये क्विंटल. अशा प्रकारचे अद्रक झालेले 4400 रुपये क्विंटल. 4400 रुपये क्विंटल अद्रक. 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भुईमुग शेंगा 2000 रुपये क्विंटल व्हाईट. 2700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सफेद शेंगदाणे. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका? पेठ. धन्यवाद. 2700 रुपये क्विंटल. चला चांगले गेले.
3800 रुपये. 3800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली दे जा. 3800 रुपये क्विंटल, 3805 घेतात. 3300 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तलवार मिरची 3300 रुपये क्विंटल, 3300 रुपये क्विंटल तलवार मिरची. हा मग आहे का मिरची पाहू द्या. हां, सोनेरी का तलवार? हां, तलवार 3800. ठीक आहे, धन्यवाद. हा भाऊ, कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. 3800 रुपये क्विंटल. 4050 रुपये क्विंटल तलवार मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. 1400 गेलं नाही?
1460.
1460. कुठले गाव आपलं दादा?
करंजगाव.
तालुका निफाड. धन्यवाद. 1460 रुपये. माल एकदम भारी आहे. आजचे गाजराचे बाजारभाव झालेले मित्रांनो 500 ते 1300 रुपये क्विंटल, 500 ते 1300 रुपयापर्यंत क्विंटल. 6200 रुपये शेकडा अशा प्रकार क्विंटल. 6200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वालपापडी 6450 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी 6450. हॅलो, 77 77 ना?
7,000.
7000 गेला, बरं गेला. 7000 रुपये क्विंटल. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? धन्यवाद.
70, 78, 8000, 81,
9400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो घेवडा.
83, 83, 85, 9000, 95, 10,000, 100, 100, 10, 500, 11,000, 11 500, 600, 12,000, 12, 1200, 12 500, 600, 700, 800, 900, 13,000, 13,000, एकच आहे.
11,000, 11,500, 12,000, 500, 700, 900, एक एक द्या ना. हा, 1300,
1300, 13 500, 600, 13,600 रुपया.
600, कापशे करा हो. माझा व्यापारी पैसा आला.
13,600 रुपये.
ते म्हणलं ना.
अशा प्रकारचा.
माल पाहू शकता मित्रांनो, 3600 रुपये क्विंटल, 3000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 3000 रुपये शेकडा मेथी.
ओ MG आहे ना, MG.
1905 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, जास्त वाढलेली आहे. 1905 रुपये शेकडा शेपू. 1000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 1000 रुपये शेकडा कोथिंबीर. अशोका कोथिंबीर 2285 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2285 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2285 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. अशोका कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3455 रुपये शेकडा मित्रांनो, 3455 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. 3505 रुपये शेकडा रामशेज व्हेरायटी. 3505 रुपये शेकडा रामशेज व्हेरायटी.
काय नाही भरला ना काल? काल नाही, हा कालच भरला. काल नाही, परवा भरला.
5000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर गावठी 2400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदा पात 2400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2400 रुपये शेकडा.
घेतली ना रासून आपली.
3000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदा पात 3000 रुपये शेकडा कांदा. 3000 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कांदा. 4750 रुपये, 4750 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. 4750 रुपये शेकडा, 4750. 5300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. माऊली बघू लेबर. 5300 रुपये शेकडा. दरेगाव 5300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो कांदा पात.